आपणाला या ठिकाणी घेऊन येण्याचं फक्त कारण एवढंच आहे. या ठिकाणी आपण बघू शकतोय की मोठी मोठी मशिनरी जवळपास चार साडेचार किलोमीटर या ठिकाणी आम्ही चालत आलेलो आहे जंगलाच्या हद्दीतून. कारण या ठिकाणी बऱ्या प्रमाणात कुठल्या तरी मशीनद्वारे जंगल हद्दीतून रस्ता करून या ठिकाणी ही मशिनरी आणलेली आहे. गेल्या आठ दिवसापासून आम्ही विविध कार्यालयात जाऊन चौकशी करतोय की या अदानी कंपनीच्या ज्या विद्युत निर्मिती प्रकल्प चालू आहे त्या संदर्भात कुठल्या तरी अधिकाऱ्यांना माहीत असेल, कुठल्या तरी डिपार्टमेंटला माहीत असेल, पण या ठिकाणी जलसंपदा विभाग अधिकाऱ्यांना आम्ही भेटलो, त्यांना देखील या या संदर्भात अजिबात काही माहीत नाही असं त्यांनी आम्हाला सांगितलं. वन विभाग अधिकाऱ्यांना आम्ही भेटलो, त्यांनी देखील आम्हाला असंच सांगितलं की आम्हाला यातलं अजिबात माहीत नाही. पण या ठिकाणी मी त्या अधिकाऱ्यांना आणि या भुदरगड तालुक्यातील सर्व राजकीय नेत्यांना मी एवढाच प्रश्न विचारतो की जर माहीत नाही तर मग हे पाणी कसं या ठिकाणी आलं? जवळपास साडेचार किलोमीटर पाईपलाईन टाकून या ठिकाणी पाणी आणलेलं आहे आणि जवळपास साडेचार किलोमीटर या ठिकाणी जंगल हद्दीतून रस्ता करून ही मशिनरी या ठिकाणी आणलेली आहे. ही कशी काय आली? या ठिकाणी मी एवढाच प्रश्न या ठिकाणी आपणाला विचारतो. तर.